तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, उद्या हिंदकेसरी वडकीचं मैदान आहे मित्रांनो. आणि ह्या मैदानामध्ये बकासूर आणि मथुरचा पायरा नक्की कोण आहे, तर तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की नक्कीच ह्या मैदानामध्ये ह्या दोन्ही वाघांचं पैरं मित्रांनो टॉपचंच असणार आहे. नक्की कोण, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीच सांगणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की कोणता नंदी जर कुणाबरोबर पाहणार आहे, म्हणजे बकासुर आणि मथुर कुणाबरोबर पाहणार आहेत ती. तर आणि नवीन असेल कोण मित्रांनो आपल्या चॅनलला, तर नक्की सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, कारण की असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मित्रांनो इथून पुढे येत राहतील मित्रांनो. तर उद्या वडकीचं मैदान, हिंदकेसरी मैदान, त्यामुळे सर्वांना उत्सुकता लागली ती म्हणजे पायऱ्याची. नक्की बकासूरचा पायरा, मथुरचा पायरा नक्की कोण आहे? तर मथुरचा पायरा मित्रांनो आणि चालू मध्ये मथुर टॉपमध्येच पळतोय आणि वडकीच्या मैदानामध्येच मित्रांनो गेल्या वर्षी एक नंबर केलता, तुम्हाला माहिती आहेच, आपल्या मथुरनी आणि शिरसोईकडांच्या रायफलनी. त्यामुळे ह्या मैदानात मित्रांनो नक्कीच मथुरचा पायरा टॉपचाच असणार आहे. आणि ह्या पण मित्रांनो मैदानामध्ये मथुर नक्कीच कमबॅक करणार जोरदार, ह्या मैदानामध्ये नक्कीच गुलालामध्ये राहणार. पण पायरा नाही कोण आहे, पण पायरा पण टॉपचाच आहे मित्रांनो. तो म्हणजेच अमित बाडे यांचा चालू मध्ये टॉपमध्ये पळतोय, तो म्हणजे चिमण्या. तुम्हाला माहिती आहेच चिमण्या मित्रांनो काय पळतोय तो आणि काय स्पीड आहे चिमण्याला. तो चिमण्या मित्रांनो आपल्याला पायथ्यान दिसणार आहे आपल्या मथुरबरोबर. नक्कीच खूप खूप शुभेच्छा दोन्ही पण नंदीला, कारण खूप दिवस झालं ही जोडी पाळायची होती पण पाळली नाही. पण मित्रांनो योग जुळून आला आणि ह्या मैदानामध्ये पैती जोडी आणि काय स्पीड लागेल तुम्हाला माहिती आहेच. आणि मथुरला पण काही स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच, आणि चिमण्याला पण काही स्पीड आहे. त्यामुळे ही टॉप जोडी, A1 जोडी मित्रांनो ह्या मैदानामध्ये पैती, ह्या मैदानाला पण टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण लागणार ह्या मैदानामध्ये. ह्या नक्कीच काहीतरी करून दाखवणार हे नंदी, कारण की टॉपचंच आहे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे आता राहिला विषय ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका, तो म्हणजेच बकासुर नाही कोणाबरोबर पाहणार. मित्रांनो मामाने सांगितलंय की व्हिडिओमध्ये एका मित्रांनो तो म्हणजेच सर्जा नाही आहे, नक्की कोण आहे आणि नवीन चेहरा आहे आपल्या बकासूर बरं, पण नक्की कोण आहे ही सर्वांना उत्सुकता लागलेली. तर तेच सांगणार आहे मित्रांनो.
आपल्या बकासूर बरं नवीनच चेहरा आहे आणि उद्या पळतोय ती म्हणजेच विनायक शेठ लेंगरे यांचा डायमंड. तुम्हाला माहिती आहेच डायमंड मित्रांनो काय पळतोय आणि टॉपमध्येच पळतोय. तोच डायमंड उद्या आपल्या बकासूर बरं पळतोय. नक्कीच उद्या मित्रांनो काहीतरी करीन जोडी, कारण की बकासूर तुम्हाला माहिती आहेच नवीन चेहऱ्याला मित्रांनो घेऊन गुलालमध्ये राहत असतो. आणि उद्या मित्रांनो डायमंड पळतोय आपल्या बकासूर बरं. नक्कीच नवीन नवीन चेहरे मित्रांनो आपल्या बकासूरवर पळते, तुम्हाला माहिती आहेच. आणि मामाने पण सांगितलंय की डायमंडच मित्रांनो नवीन चेहरा असणार आहे मामा म्हणल्यात, त्यामुळे डायमंड मित्रांनो असणार आहे पैरा, कारण की डायमंड मित्रांनो टॉपमध्ये पळतून चांगला नंदी आहे, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये हिंदकेसरी वडकीच्या मैदानामध्ये आपल्याला आहे ना तर बकासूर आणि डायमंड ही जोडी उद्या पळते मित्रांनो. खूप खूप शुभेच्छा आहेत नंदीला, आपल्या डायमंडला आणि बकासूरला आणि मथुरला आणि चिमण्याला खूप खूप शुभेच्छा, कारण की टॉपच्या नंदींचे पैरे नक्की कोण आहेत ही सर्वांना उत्सुकता होती. तर मित्रांनो तुम्हाला सांगितले पैरे आपल्या मथुरचा चिमण्या असणार आहे आणि बकासूरचा विनायक शेट यांचा, मित्रांनो तुम्हाला माहिती आहे विनायक शेट लेंगरे यांचा डायमंड चांगला पळतोय, टॉपमध्ये पळतोय, तोच डायमंड आपल्या बकासूरबरोबर पळतोय नक्कीच. आणि मामा पण म्हणल्यात नवीन चेहरा आहे, त्याच्यामुळे नवीन मित्रांनो चेहऱ्यामुळे डायमंड असू शकतो, कारण की टॉपमध्येच पळतोय डायमंड, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे उद्या खूप खूप शुभेच्छा ह्या नंदीला मित्रांनो, चारी पण नंदीला. आणि नक्कीच ही चारी पण नंदी नक्कीच काहीतरी करून दाखवत्यान. तुम्हाला माहिती आहे डायमंड मित्रांनो टॉपमध्ये पळतोय आणि बकासूर ही टॉप जोडी उद्या आपल्याला पळताना दिसेल. तसेच मथुर आणि चालूचा बेतात बादशाह म्हणजेच चिमण्या एक टॉप जोडी मित्रांनो पळती. दोन्ही पण नंदींचं खूप खूप मित्रांनो अभिनंदन, कारण की ही जोडी मित्रांनो आपल्या मथुर बरं आणि बकासूर बरं मित्रांनो दोन्ही नंदी पळत्यात, चिमण्या आणि डायमंड, कारण की दोन्ही पण नंदी मित्रांनो टॉपचेच आहे, तुम्हाला माहिती आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता की नक्की कोणता नंदी मित्रांनो मथुर आणि बकासूर कुणाबरोबर पळणार आहे तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.